नात्याने चुलत बहीण भाऊ, नंतर प्रेमसंबंध जुळले, मात्र घरच्यांचा विरोध, तरीही लग्न केलं. लग्नाच्या काही दिवसांनंतर नवविवाहित जोडप्याचा मृतदेह घरात आढळला. ही धक्कादायक घटना गाझियाबादमधील फरिदाबादमध्ये घडली आहे. चॅनलवरती नवीन आले असाल तर जरूर सबस्क्राईब करा. पियुष सिंग आणि निशा हे मूळचे फरिदाबाद जिल्ह्यातील अल्लाहपूर गावातील रहिवासी होते. हे जोडपं सोनवीर सिंग यांच्या घरात भाड्याने राहत होते. पियुष मजुरी करून घरसंसार चालवत होता. पियुष सिंग आणि निशा हे नात्याने चुलत बहीण भाऊ होते. दोघांनी 16 फेब्रुवारीला घरातून पळ काढला होता. या जोडप्यानं 17 फेब्रुवारीला गाझियाबाद कोर्टात लग्न केले होते. मात्र कुटुंबाकडून या लग्नाला विरोध होता. निशाचे कुटुंब पियुषच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी देत होते. याच कारणामुळे दोघांनी आत्महत्या केली असल्याचा संशय पोलिसांना आहे. याबाबत दोघांच्या कुटुंबियांची चौकशी केली जाईल. मात्र आत्महत्या केल्यानंतर मृतदेहाच्या शेजारी सुसाईड नोट सापडले, ज्यामध्ये दोघांनी मुलीच्या कुटुंबाकडून त्यांच्या जीवाला धोका असल्याचं म्हटलं आहे.